सोलापूर शहरातील कुख्यात गुंड संजय उर्फ संजीव नागनाथ उपाडे, वय 34, राहणार 109 संतोष नगर, बाळे, सोलापूर या सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार करण्यात आली आहे. फौजदार चौडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत 2017, 2018, 2019, 2021 आणि 2024 या कालावधीत संजय उपाडे आणि त्याच्या साथीदारांच्या विरोधात दंगा, मारामारी, घातक शस्त्राने जीवे ठार मारण्याचा प्रयत्न असे एकूण गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. या पार्श्वभूमीवर पोलीस ठाण्याने महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 56(1) अ व ब अन्वये तडीपार प्रस्ताव सादर केला होता. या प्रस्तावावर कार्यवाही करत पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी तडीपार आदेश क्रमांक 3032/2025 दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी जारी केला. या आदेशान्वये संजय उर्फ संजीव उपाडे या सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्याच्या हद्दीत प्रवेश करण्यास पुढील 2 वर्षे बंदी घालण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an